हाय युट्यूब फॅमिली, जय महाराष्ट्र. ही बघा कुठलं काय कुठलं आहे का फ्लिपकार्ट म्हणाय पण येईना आम्हाला फ्लिपकार्ट का काय ते.
फ्लिपकार्ट
जाऊ दे तिकडे, आम्ही का वाचलं मागावलं नाही. हे पहिल्यांदा कपडा मागावलाय बघा ड्रेस शिवायसाठी सुनबायला. हे बघा पिवळा कलर आहे, आपण उलगडून बघू. हे बघा 5 मीटर कपडा आहे. आता याला मोजून बघावं लागेल 5 मीटर आहे का नाही. 5 मीटर तर सांगतेत ना, असेल बहुतेक 5 मीटर वाटतंय. कपडा छान आहे ग, सॉफ्ट आहे एकदम. काय करणार चालू. लाईट कुठे?
बोला की
बंद कर. हे बघा 5 मीटर कपडा आहे, छान आहे कपडा, एकदम सॉफ्ट सॉफ्ट आहे, मऊ आहे. कलर पण छान आहे, पिवळा कलर मला आवडला होता. हे बघा छान आहे. असा हे पण आहे, इतका पातळ पण नाही, छान वाटतोय कपडा. कसा आहे कपडा सांगा. बाई मी अशी न दिसते कशी नत आहे माझ्या नाकात. कसा आहे कपडा सांगा.
म्हणजे हात बघितला, हात हात बघितला.
किती रुपयाचं आहे हे? किती रुपयाचं 5 मीटर?
399.
399 रुपयाचे. 399 रुपयाचे 5 मीटर कपडा आहे, पण छान आहे बरं का. पैसे गेले पण छान वाटतोय. मला वाटलं काय माहित आता येतोय का नाही चांगला, का त्या डोक्याच्या तेलागत होतंय म्हणलं. मागावले खरं, पण डोक्याच्या तेलाचं सगळ्या बाटलीत त्या पाणीच होतं दोन्ही बी. 500 रुपये फुकट गेले, पण ही कपडा छान आहे, आवडला मला. तुम्हाला आवडला का सांगा, कसा आहे सांगा, कमेंट करून सांगा कसा वाटतोय तुम्हाला कपडा, कलर, डिझाईन. चला तर मग बाय.